Sakshamnews Channel नेटवर्क आपल्या परिसरातील ताज्या बातम्या, चालू घडामोडी तसेच जाहिरातींसाठी सक्षम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक. दहिगाव तेल्हारा येथील आंबेडकरी विचाराच्या मंडळींवरील दाखल केलेले खोटे गुन्हे रद्द करा. वंचित बहुजन आघाडीची गृहमंत्र्यांकडे मागणी. दहिगाव, तालुका तेल्हारा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त गावाच्या प्रवेशद्वारावर लावलेल्या पंचशील व निळे झेंड्याची विटंबना गावातील काही जातीवादी वृत्तीच्या लोकांनी केली. त्यानंतर गावातील आंबेडकरवादी मंडळींनी तेल्हारा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. तक्रार दाखल झाल्यानंतर तक्रार दाखल करण्याचा राग मनात ठेवून जातीवादी प्रवृत्तीच्या काही लोकांनी तक्रार दाखल करणारे दहिगावातील आंबेडकरवादी मंडळींवर राजकीय दबावातून खोट्या तक्रारा दाखल करून दहिगाव येथे तेल्हारा पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवून तेल्हारा पोलिसांनी कोणतीही चौकशी न करता खोटे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले. ही बाब गंभीर असून जातीयवादी मानसिकतेतून हा प्रकार झाल्याची शक्यता वंचित बहुजन आघाडी पदाधिकाऱ्यांनी निवेदनामार्फत गृहमंत्री व अकोला SP यांच्यापुढे मांडली आहे. अजूनसुद्धा दहिगाव येथील आंबेडकरवादी सामान्य मंडळीवर राजकीय दबावातून तेल्हारा पोलीसमार्फत खोटे गुन्हे दाखल करण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजसुद्धा दहिगावातील जनता भयभीत झालेली आहे. वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीने गृहमंत्री तसेच अकोला पोलीस अधीक्षक यांना दहिगाव, तालुका तेल्हारा येथील आंबेडकरवादी मंडळीवर दाखल केलेले सर्व गंभीर स्वरूपाचे खोटे गुन्हे त्वरित रद्द करण्यात यावे, तसेच तेल्हारा पोलिसांचे दहिगाव येथील कोम्बिंग ऑपरेशन तात्काळ थांबून तेल्हारा पोलिसांनी राजकीय दबावातून कोणतेही खोटे गुन्हे आंबेडकरवादी मंडळींवर दाखल करण्यात येऊ नये, तसेच आंबेडकरवादी मंडळींवरील तेल्हारा पोलिसांनी दहिगाव येथील कोम्बिंग ऑपरेशन तात्काळ थांबून तेल्हारा पोलिसांनी राजकीय दबावातून कोणतेही खोटे गुन्हे आंबेडकरवादी मंडळींवर दाखल करण्यात येऊ नये, तसेच आंबेडकरवादी मंडळींवरील तेल्हारा पोलिसांनी दाखल केलेल्या सर्व खोट्या गुन्ह्यांची पोलीस अधीक्षक मार्फत चौकशी समिती स्थापन करून चौकशी करून खोटे गुन्हे तात्काळ रद्द करण्यात यावे व खोटे गुन्हे दाखल करणारे पोलीस अधिकारी यांना तात्काळ निलंबित करून खोटे गुन्हे दाखल करणारे दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर फौजदारी कारवाई करण्यात यावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडी तेल्हारा पोलिसांविरुद्ध तीव्र आंदोलन करेल, अशी मागणी वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे व जिल्हा महासचिव मिलिंद इंगळे यांनी गृहमंत्री व अकोला पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली. यावेळी महिला आघाडी अध्यक्ष आम्रपाली खंडारे, माजी जिल्हा परिषद संगीता अढाऊ, गजानन गवई, मनोहर बनसोड, किशोर जामनिक, अक्षय तायडे, संजय कीर्तक, राजू मुंधवने, अमोल कलोरे, शंकरराव राजूसकर सह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्ककरिता विशेष प्रतिनिधी निलेश लहासे.